नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण वल्लरी मामीला असं वाटतं की आता हा फोटो अर्णवने पाहिल्यानंतर ईश्वरीला तो घराच्या बाहेर काढेल, परंतु आता वर्ण वल्लरी मामीने जो काही प्लॅन केलेला आहे तर तो मंदिरात फोटो ठेवून आता तो फोटो तर अगदी तिकडे निर्माल्यमध्ये गेलेला असतो. आणि आता हा दुसरा फोटो तिने ईश्वरीच्या ड्रेसमध्ये जेव्हा ठेवला तेव्हा मात्र आता तो फोटो मामाने पाहिलेला असतो. मामा मात्र जेव्हा हा फोटो पाहतो आणि लगेच तो फोटो लपवतो, कारण मामाला हे सर्व माहिती असतं, म्हणून मामा तो फोटो लपवून लगेच ते फाडून फेकून देतो. आता वल्लरीच्या जीवाच्या अगदी चिंध्या चिंध्या होतात. तिला असं वाटतं की आता मात्र हा फोटो गेलाच कुठे, कारण आपण आता ईश्वरीसमोर अगदी सगळं काही फोटो आणण्याचा प्रयत्न करतोय, सत्य आणण्याचा, परंतु आता हे फोटो गायब कुठे होतात तेच कळत नाही. नक्की हा फोटो कुठे गेला असेल आणि ईश्वरी हा ड्रेस घालून आलीच कशी? जेव्हा ईश्वरी आता तो ड्रेस घालून बाहेर येते तर अर्णव तिच्याकडे पाहतच असतो. वल्लरीचा, लावण्याचा आणि राकेशचा खूप जळफळाट होतो आणि शेवटी आता मात्र ईश्वरी ही पुढे येते तर अर्णव तिला अगदी गुडघ्यावर बसून गुलाबाचं फुल देत प्रपोज करतो आणि हॅपी बर्थडे विश करतो. तर आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, मी सुद्धा ठरवलं होतं की आज तुम्हाला विश करायचं, म्हणून आता ईश्वरी अगदी अर्णव सरांना एक छान असं गिफ्ट देते. तिने सुद्धा आता एक छान अंगठी आणलेली असते आणि अर्णवने सुद्धा आता तिच्यासाठी एक अंगठी बनवलेली असते आणि एक त्यांच्या दोघांच्या नावाचं मणिमंगळसूत्र, अर्णव ईश्वरी या नावाचं मणिमंगळसूत्र बनवून आता अर्णव सगळ्यांच्या समोर ईश्वरीच्या गळ्यात घालतो आणि ती अंगठी ईश्वरीच्या बोटात घालतो. ईश्वरी आणि आता अर्णव इतके खुश असतात आणि दोघेही एकमेकांना प्रेमाची कबुली देतात. आता मामा मात्र वल्लरीकडे पाहून हसतो, कारण वल्लरीच्या जीवाच्या पूर्णपणे चिंध्या चिंध्या झालेल्या असतात. जे काही आपण करायला गेलो तर ते वेगळंच होतात, आपल्या तोंडावरच आपण पडलो. म्हणून आता लगेच मामा इतका खुश होतो आणि जोरजोराने वल्लरीच्या अंगावर तो टाळ्या वाजवतो. आता मात्र ईश्वरी इतकी खुश असते आणि तो ड्रेस घालून ईश्वरीचं रूप मात्र अगदी खुलून दिसत असतो. मामा, आकाश आणि हे सगळेजण इतके खुश दिसतात आणि त्यात म्हणजे आता नम्रतासुद्धा अगदी छान तयार होऊन आलेली असते. आता आकाश सारखा तिच्याकडे पाहत असतो आणि ईश्वरी अर्णवच्या ह्या बर्थडेच्या कार्यक्रमात मात्र आता आकाश नम्रतेला प्रपोज करणार असतो, कारण नम्रता त्याला अगदी आवडत असते मनापासून. परंतु वल्लरीला आता इकडे तर तिची बोलती बंद झालेलीच असते, परंतु आता तिकडे आकाश नम्रताबरोबर अगदी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे हे तिच्या लक्षात येते. म्हणून मात्र आता लगेच ही वल्लरी रागाने आकाशसमोर येणार असते, परंतु आकाशला माहिती असतं, आकाश लगेच बाजूला निघून जातो. आता सारखा तो नम्रताला पाहत असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांना मात्र आता सगळेजण एकत्र डान्स करायला सांगतात. दोघांचा आता भन्नाट असा डा डान्स होतो आणि लावण्याचा खूपच जळफळाट होतो. लावण्याला असं वाटतं की नक्की काय करू आता, ह्या ईश्वरीला कसं खाली ओढू, कारण अर्णव आणि लावण्या आता अगदी रागाने अर्णव लावण्याकडे पाहत असतो आणि ईश्वरीसोबत मस्त असं तो डान्स करतो. राकेशचा तर खूपच जळफळाट होत असतो. राकेश म्हणतो की आता ह्या मामीचं काही खरं नाही, आपण जर प्लॅन केला असता तर तो परवडला असतो, कारण आता ही मामी जे काही प्लॅन करते, लावण्यसुद्धा जे काही प्लॅन करतात अगदी फ्लॉप होतात. आता शेवटचा मात्र आता प्लॅन आपल्याला करावा लागेल आणि ह्या ईश्वरी अर्णवला आता ते खूपच जवळ आलेले आहेत, त्यांना अगदी लांब खेचावंच लागेल म्हणून आता राकेश प्लॅनिंग करत असतो. परंतु आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांना अगदी बोटामध्ये अंगठ्या घालत प्रपोज करतात. सर्वजण चा छान असा टाळ्या वाजवतात आणि सगळ्यांचं अगदी तोंड भरून आता सगळेजण ईश्वरी आणि अर्णवचं कौतुक करतात. खरंच मेड फॉर इच अदर अशी जोडी आहे यांची, म्हणून सगळ्या पार्टीमध्ये एक मोठा धमाका होतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.